सेवका त्यांच्या रे पाशी. आई बाप पंढरपूर रे मथुरान काशी. आई बापाला कधी ना छळावे, त्यांचे सुख पाहून कधी ना जळावे. धान्याच्या तुझ्या दारी पडतील राशी, धान्याच्या तुझ्या दारी पडतील राशी. आई बाप पंढरपूर रे मथुरान काशी. आई बापाहुनी नको समजू मोठा, तुझ्या पोटी येईल वेड्या तुझा बाप छोटा. हाकलून देईल सांग कुठे जाशी, हाकलून देईल सांग कुठे जाशी. आई बाप पंढरपूर रे मथुरान काशी. नागनाथ म्हणे सांगू मी कोठे, साऱ्या जगाहुनी माझे आई बाप मोठे. नागनाथ म्हणे सांगू मी कोठे, साऱ्या जगाहुनी माझे आई बाप मोठे. सारे तीर्थ वेड्या आईच्या पायाशी, सारे तीर्थ वेड्या आईच्या पायाशी. आई बाप पंढरपूर रे मथुरान काशी. धन्यवाद.